नको ना.
हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी आता स्कूलमधून आले आणि आता मी पास्ता बनवते. आज विकिशूला पास्ता खायचा आहे आणि उद्या आमची ट्रिप जाणार आहे. तर ट्रिपची तयारी म्हणजे घरातलं आधी सर्व आवरून घेणार आहे. कुठं बाहेर जायचं असले ना तर व्यवस्थित घरामध्ये सर्व आवरलं ना बरं पडतं. तर मला आता कपडे, लादी, बाथरूम वगैरे सर्व क्लिनिंग करायचं आहे, ते सर्व करायचं आहे. तर आधी मी पास्ता बनवते आणि मग नंतर बोलते तुमच्यासोबत. चला.
कांदा पटपट टाक.
कांदा टाकावंच लागतं, बंद करते.
करू.
कांदा हे आहे का टोमॅटो?
टोमॅटो आहे कालचा.
मम्मी गोळा झाला दीदी, बघ किती गोला. मम्मा, मी गोळा झाला का अजून निघालाय? गोळा झाला. एक जास्त घेतलं ना. क्योंकि मी घेतेच चालाय, घेतेच चालाय,
हम्म.
Helicopter, helicopter.
बस झालं का आता? नको लावते.
थोडस लावू दे ना.
बस बाबू.
मला अजून खूप सारा गोल व्हायची.
कशाला?
मला गोलच पाहिजे, मला गोल गोल बॉल पाहिजे, मला गोल, मला जास्त गोल बॉल. सबसे प्यारा.
मी सिंपल पास्ता बनवते, तर एकदम यम्मी लागतो. तर छान मस्त असा पास्ता झालेला आहे.
हा, नाही खाऊ शकत.
आधी मी खाऊन घेते पास्ता, नंतर मग बाकीची कामं आहे ना ती आवरून घेते पटापट.
तर मी आता ना पटकन कपडे मशीनला लावून घेते. कसं आपण जेव्हा कुठं बाहेर जातो फिरण्यासाठी किंवा आपल्याला कुठं बाहेर काम असलं ना, तेव्हा मी घरातली कामं वेळच्या वेळी सर्व आवरून जाते, जेणेकरून तिकडून आल्यानंतर आहे ना कोणत्याही प्रकारचा पसारा हा राहत नाही. आणि म्हणून मग मी सर्व फरची, आता फरची पुसायची, मला बाथरूम क्लीन करायचं आहे, त्याच्यानंतर कपड्यांचा पसारा आणि घरातली क्लिनिंग करून जाणार आहे. मुलांसाठी सकाळी मस्त छान पावभाजी बनवून जाणार आहे, जेणेकरून आहे ना मुलांना जो पदार्थ आवडतो ना तो पदार्थ बनवला ना तर मग टेन्शन नसतं आपल्याला. आणि म्हणून मग मी तेच बनवणार आहे. त्याच्यामुळे मग मी ही सर्व कामं आवरूनच जाते. आता पटपट हे सर्व कामं आवरते. आणि स्कूलची ट्रिप आहे आमच्या स्कूलची, तर स्कूलच्या ट्रिप मग वन डे असते आमची नेहमी. प्राथमिकचे छोटे मुलं असतात ना, त्याच्यामुळे वन डे ट्रिप असते. तर त्यामुळे मग सर्व वन डेसाठी जाते मी बाहेर. आणि एका दिवसाची ट्रिप असल्यामुळे ना तरी पण मी घरातलं सर्व व्यवस्थित आवरून जाणार, सर्व व्यवस्थित करणार, कारण की आद्विक आणि दिशूला दिवसभर म्हणजे ते राहतील ना, तर त्यांच्यासाठी सर्व गोष्टी मॅनेज करून जाणार मी. आणि त्याच्यामुळे ना मग हे सर्व आवरून घेते आता मी पटापट घरातला सर्व पसारा. आणि आपण जर तसंच ठेवलं ना, तसंच आवरलं नाही गेलो ना, मग मन पण नाही लागत मला तर अजिबात नाही, अनफ्रेश एकदम. तर सर्व गोष्टी घरातल्यासुद्धा मॅनेज करून जेव्हा आपण बाहेर जातो ना तेव्हा आपल्याला कुठेतरी समाधान मिळतं. घरचे पण व्यवस्थित राहतील, टेन्शन नसेल त्यांना. ह्या पद्धतीने सर्व केलं ना म्हणजे आपल्याला ना टेन्शन नसतं, नाही तर बाहेर गेल्यावर तेच चिंता लागून राहते. आणि म्हणून मग मी ह्या सर्व गोष्टी मॅनेज करते. इथं पाहू शकता सर्व सर्व क्लिनिंग करते मी घरातली सर्व. जाण्याआधी ना आदल्या दिवशी सर्व कामं व्यवस्थित आवरून जाणार मी, सर्व करून जाणार. सकाळी लवकर उठून स्वयंपाकसुद्धा करून जाणार मी त्यांच्यासाठी. आणि बाकी आता तयारी पण करायची आहे, मला बाजारात जायचं आहे. आणि पावभाजीचं सामान वगैरे नाही का त्यांना थोडंसं काय काय लागणार ते सर्व मी घेऊन येणार आहे. आणि माझ्यासाठी पण थोडंसं स्नॅक्स वगैरे घेऊन येणार मी, चिवडा वगैरे, तर तो बघते. आणि इथं आता सर्व झाडून घेते, लादी वगैरे पुसायची आहे ते सर्व करते. तर इथं ना बरं बॅग पण मला काढायची आहे. आणि काय काय साहित्य लागतं ना ते सुद्धा वन डे ट्रिप राहिलं ना तरी आपलं आपलं स्वतःचं साहित्य असतं ना ते सर्व व्यवस्थित घेऊन घ्यायचं, कारण की आपल्याला नॅपकिन लागतो मध्ये नाही का, जर आपलं फ्रेश वगैरे झालं नॅपकिन वगैरे, टिश्यू पेपर, नॅपकिन्स ह्या गोष्टी, बॉटल आपली पाण्याची स्वतःचीच ठेवलेली जवळ बरी पडते. आणि मला तर विकतचं पाणी अजिबात बिसलरीसुद्धा आवडत नाही. एकदमच एमर्जन्सीला मी घेते, शक्यतो घरातली आपली आपली स्वतःची बॉटलच मी ठेवते जवळ.
तर इथं सर्व मी आता आवरून घेते आणि मस्त आज आम्ही ना पास्ता बनवलेला होता सकाळी ना. मी हेअर वॉश केला होता लवकर सकाळी, त्याच्यामुळे ना मग भाजीला मग भाजी काही बनवली नव्हती. बेसन पोळी ना ती बनवून घेतली होती आणि चपात्या बनवल्या होत्या. म्हणून मग म्हटलं चला आता दुपारी पास्ता बनवूया. तर गरम गरम पास्ता बनवला, खूप खूप छान झाला, मस्त छान टेस्टी लागला. खूप दिवसानंतर म्हणजे पास्ता पण 15 महिन्यातून एकदा आमचा होतो, रेग्युलरली मी करत नाही अजिबात. तर खूप महिना 1-2 महिन्यातून करते एकदा. फक्त राहू दे ते इमर्जन्सी जर वाटलंच ना तेव्हा खाण्यासाठी. आणि कोणत्याही गोष्टी ना जर आपण प्रमाण ठेवलं ना, मी जरी डाएट वगैरे म्हणजे थोड्या गोष्टी पाळते, पण आपण ना प्रमाणामध्ये ज्या खाल्ल्या ना तर आपल्याला त्रास नाही होत. आणि मी माझं नेहमी प्रमाणामध्येच त्या गोष्टी ठेवते. अति अति गोष्टींचा करू म्हणजे नाही का, मैद्याचे पदार्थ स्किप करायचे, बेकरीचे पदार्थ, त्याच्यानंतर बाहेरचं फूड, जंक फूड ह्या गोष्टी ना खूप कमी प्रमाणात खाल्ल्या ना तर आपण आपलं तब्येतीवर नियंत्रण ठेवू शकतो. आणि तुम्हाला माहिती आहे माझी एक्सरसाइज नेहमी राहते. माझं जरा प्लॅनिंग आहे म्हणजे माझ्या मी स्वतःच्या गोष्टी ज्या असतात ना मी त्या फॉलो करते, त्या अजिबात मी स्किप करत नाही, त्या करतेच करते. त्याच्यामुळे मी स्वतःला ना मेंटेन, दोन मुलं जरी असली ना तरी मी मेंटेन ठेवलेलं आहे स्वतःला. आणि मला फिट राहायला स्वतःलाच आवडतं. असं आपण दुसऱ्यांसाठी नाही तर स्वतःसाठी असं राहावं. जेव्हा आपण फिट राहतो, स्वतः छान असतो ना, तर तेव्हा आपलं मन एकदम एकदम आनंदी राहतं. हे फक्त दुसऱ्यांसाठी नाही तर स्वतः आपल्यासाठी कॉन्फिडन्स एक असतो आपल्यामध्ये. तर म्हणून मी नेहमी सांगत असते स्वतःला ना एकदम फिट आणि मेंटेन ठेवा, स्वतः छान राहायला शिका. हे दुसऱ्यांसाठी नसतं, आपल्या स्वतःसाठी असतं. आणि ना ती जर गोष्ट आपण केली ना तर आपल्या स्वतःला स्वतःमध्ये कॉन्फिडन्स येतो आणि त्याच्यामुळे ना आपण ह्या गोष्टी करायच्या आपल्यासाठी, दुसऱ्यांसाठी नाही. तर मी नेहमी तुम्हाला सांगत आलेली, माझे खूपसे सारे व्हिडिओ आहे, तर मी तुम्हाला असं सांगत गेली होती की तुम्ही स्वतःचं काहीतरी करा. घरी जर राहिले तरी काही ना काही करत राहिले ना, आपले स्वतःचे दोन पैसे जरी राहिले ना, आपण त्याच्यातून बरंच काही करू शकतो नाही का. आपल्याला आपलं स्वतःचं राहिलं की एकदम आनंद तो वेगळाच असतो. तर जर तुमच्या हातात कला असेल ना तर ती खरंच वाया घालवू नका. घरचं काम करूनसुद्धा आपण ॲडजस्ट करू शकतो. तर मला असं वाटतं की सर्व लेडीजने आपलं आपलं जे स्वप्न असतील, जे आपल्याला वाटतं ना ते करायला पाहिजे. घरातलं सर्व करून, आपल्या घरच्यांचं सर्व करूनसुद्धा आपण हे करू शकतो. आवरून झालं घरातलं सर्व भांडे झाले, त्याच्यानंतर आहे ना बाथरूम क्लिनिंग झाली, फरची वगैरे, कपडेसुद्धा मी टाकून दिलेले आहे. ड्राय बाल्कनीमध्ये कपडे टाकले गेले, सर्व आवरलं. आता मी ना बॅग आहे ना माझी, मला ती जी बॅग न्यायची ती काढून घेते, बॅग काढते, थोडंफार साहित्य जे मला लागणार आहे तर ते काढून घेते आणि मग मला बाजारात पण जायचं आहे. तर चला आता उद्या ना ट्रिपला जाणार आहे आम्ही.
तर ट्रिपसाठी ना आम्ही बालाजी, पुरंदरचा किल्ला, केतकावळी बालाजी, नारायणपूर म्हणजे आहे इकडचे 2-3 स्पॉट, तर तिथे चाललेलो आहोत. तर तीच तयारी करायची आहे. म्हणून मग मी काय केलं, ट्रिपला जायचं आहे ना, तर म्हटलं चला आताच सर्व करून ठेवू कामं बाकीचे, नाही का कामं राहिले ना मग परत प्रॉब्लेम. उद्या येणार, संध्याकाळपर्यंत येणार मी आणि मग रविवारी एवढी कामं होणार नाही, म्हणून मग कपडे मुलांचे ना स्कूलचे ड्रेस पीटीचे वगैरे मी वॉश करून ठेवले, लादी पुसून घेतली, सर्व आवरलं बऱ्यापैकी, म्हणजे मी क्लिनिंग करून ठेवली. आणि उद्या मग सकाळी मी पावभाजी पण बनवून जाणार मुलांसाठी, म्हणजे त्यांच्या आवडीचा पदार्थ राहिला ना ते ते खातात व्यवस्थित, म्हणून टेन्शन नाही. तर अशी तयारी करते आणि उद्या जाईन ना तर ट्रिपमध्ये काय काय शेअर करेल मी तुमच्यासोबत, थोडंफार काय काय बघेन ते तुमच्यासोबत पण मी शेअर करणारच आहे तसं. तर चला मी आता पटकन मला बॅग काढायची आहे, मला थोडं नॅपकिन वगैरे टिश्यूज वगैरे ह्या असं काही गोष्टी आहे ना थोड्याफार ते ठेवून घेते मी पटकन आणि मग बोलते. चला. तर माझं तर सर्व कामं आवरूनच झालेले आहे. तर इथे ना मी आता पटकन माझी बॅग आहे ना ती जे मला लागत नाही एवढीशी, म्हणून मग इथं बेडच्या इथं साईडला कप्पा आहे ना तिथं ठेवून दिलेल्या असतात बऱ्याचशा अशा बॅग. तर मागं ना दिशूनी पण 26 जानेवारीला ही बॅग काढलेली होती, तर तीसुद्धा आता मला ठेवायची आहे. तर त्याच्यामुळे ना हे सर्व ठेवून घेते, म्हटलं चला ठेवून घेऊ आज. आणि मी तिला सांगितलं तर काढून ठेव, पण तिचं राहिलं, मग म्हटलं चला मीच आता काढते. व इथं सर्व मी ठेवून दिलेले असतात. तर बऱ्याचशा बॅगी आहे माझ्याकडे अशा, तर त्या मग मी म्हटलं आता कोणती घेऊ, तर मग माझे खूप जास्त फेवरेट पिंक कलरची आहे ना तर ती घेणार आहे मी. तर तीच बॅग घेते. आधी बघत होती ब्राऊनवाली, ही ब्राऊन आहे ना ही पण छान आहे, पण काय होतं त्याचं आहे ना ते जे वरचं बटनाचं आहे ना तेच तुटलं वाटतं, मी पाहायला लक्षच नव्हतं, मला ते बसून आणायचं पण राहिलं, तर ते राहू दे म्हटलं ठीक आहे. मग आता पिंक कलरची जी माझी आहे ना तीच घेऊन घेते मी. नंतर हे सर्व सामान आता पटकन आवरून घेते, इथलं बेडचा पसारा. तर हे जिथल्या तिथं वस्तू ठेवल्या ना म्हणजे आपल्याला असं मिळतात. मग माझं असंच राहतं व्यवस्थित, जिथल्या तिथं मी ठेवून घेते. माझे कामं जरी आपलं झालं ना तर मी व्यवस्थित ते व्यवस्थित ठेवून घेते, त्या चांगलं स्वच्छ राहायला पाहिजे व्यवस्थित. तर असे पॉलिथिनमध्ये मी ठेवत असते, अजिबात इकडं तिकडं अशा पसारा ठेवत नाही मी. तर म्हणजे सर्व जिथल्या तिथं ठेवलं ना तर आपल्याला वेळच्या वेळी वस्तू मिळतात. तर मग मी तेच करत राहते नेहमी. आता पटकन हे सर्व ठेवून घेते आणि मला काय काय जे साहित्य लागणार ते काढून पटकन बॅगेमध्ये बाकीचं ठेवून घेईल. बाकीची तयारी तर उद्या सकाळी करेन, लवकर उठावं लागेल मला, पावभाजी बनवायची आहे सकाळी मुलांसाठी. तर ह्या सर्व गोष्टी आता मी जेवढं जेवढं मला नॅपकिन्स वगैरे काय लागतात ना ते सर्व बॅगेत टाकून ठेवते. आणि घरातलं तर माझं सर्व आवरून झालं, तर बाजारात जाऊन येणार मी आणि बाजारातून मला काय काय आणायचं ते बघते मी. आणि सर्व गोष्टी आता पटकन मॅनेज झाल्या ना तर मग टेन्शन नाही. आणि आद्विकचं कसं त्याला भूक लागली तर तो खाऊ शकतो पावभाजी, त्याचं दोघांची खूप जास्त फेवरेट आहे म्हणून मग मी तीच बनवणार आहे. तर इथं सर्व मला काय काय लागतं ते आता काढते मी. तर सर्व मी माझे नॅपकिन्स जे बाहेर आपल्याला कुठं जाण्यासाठी लगेच लागतात ना त्या गोष्टींना मी व्यवस्थित अशा ठेवून ऑर्गनाईज केलेल्या आहे. छोटं जरी कपाट असलं ना माझं तरी खूप साऱ्या अशा गोष्टी मला ज्या नेहमी बाहेर जाण्यासाठी लागते ना त्या व्यवस्थित मी ठेवून घेतलेल्या आहे.
हा.
तर मी बॅग काढून घेतलेली आहे. तर ही बॅग नेणार. तर आता मला काय काय लागतं ना ते ठेवून घेते मी. तर पाण्याची बॉटल, नॅपकिन, एखादा नॅपकिन जवळ असावा म्हणून नॅपकिन ठेवते मी. त्याच्यानंतर हे वाईप्स ठेवते मी, कारण की वाईप्स बरे पडतात कधी पण. तर वाईप्स हे एक उद्याचा ड्रेस आहे ना तो काढून ठेवला. बाकीचं साहित्य आहे तर स्नॅक्स वगैरे थोडंफार, चिवडा वगैरे ते ठेवून घेईन नंतर मी. आणि बस एवढंच आहे ना म्हणजे. काय?
Laughing.
Laughing? Why are you laughing?
Laughing म्हणजे हसायचं.
होय, क्यों हसताय?
म्हणजे थोड्याशा
थांबले दादू, नीट वाकडं कर नाही. तर असं सर्व मी ट्रिपला जायचं जरी असलं ना तरी मी घरातली सर्व कामं ऑलमोस्ट मी आवरून घेतलेली आहे. उद्याची पण पावभाजीची तयारी करून ठेवणार ना अद्विक, मी पावभाजी करू ना उद्या?
नको.
मग?
पाणीपुरी.
तर पावभाजी मी बनवून जाणार आहे आद्विक दिशूला, तर बरं पडतं. असं नाही करायचं. तर फरशी पुसली, सर्व कपडे वगैरे सर्व झाले माझ्या आवरून, बाथरूम वगैरे क्लीन केलं सर्व. आणि पीटीचे ड्रेस असतात ना ते सर्व मी धुवून ठेवले, म्हणजे मला काही टेन्शन नाही परवाच्या दिवशी. तर असं होता आमचा आजचा दिवस. माझं सर्व आवरलं गेलं, ट्रिपचं पण आवरलं. आणि बाकी आता मी थोड्या वेळाने बाजारात जाणार, काही लागणार ते घेऊन येणार. तर चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची काळजी घ्यायची ना. तोपर्यंत
बाय. जेवणानंतर आम्ही खायला गेलो मस्त फालुदा. चला आता आम्ही फालुदा एन्जॉय करतो आणि नंतर बोलते.
किती भारी आहे रे.
ये.